साहेब, माझं एकच म्हणणं आहे, ही वार आपरा अर्बन कंपनीचं वापर वापरायला आहे टेक्नॉलॉजी कमीत कमी शेतकऱ्यांनी कुठल्या आमिषाला बळी नाही पडावा दुसऱ्या ह्याला, पण ह्या कंपनीच्या तुमचा तो वापर त्यामुळे आमचा पोरगा म्हणायचा, काय करता तुम्ही, काही करताय म्हणला आमचा पोरगा म्हणायचा.
हम्म. टेक्नॉलॉजी. हम्म. हम्म.
पण वापरल्यामुळे एकच रिझल्ट नंबर आहे. आज मला पाच सहा जण आमच्या प्लॉटमध्ये आपल्याला उंची त्यांच्यापेक्षा तर मोडून टाकलं ना, पण उंची आज त्यांच्या बरोबरीला आली. एक जण फक्त एक जणाचा प्लॉट उठा मोठा आहे, उंच आहे, पण बुंद्यात लहान आहे. लहान बुंद्यात कमीत कमी सहा सात आठ इंचाचा फरक आहे.
नाही नाही तुम्ही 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 जी जाऊन प्रत्यक्षात अनुभवलं ना, ह्याच्या पुढं काही नाही.
कमीत कमी सहा इंचाचा काय फरक आहे प्रत्येक झाडाला. हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
आणि आम्ही पण हे बुंदे वगैरे काम उपतो तर आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास का द्यायचा आहे, जेणे काही हे व्हिडिओ पाहतील त्यांना लक्षात येईल की हे खरे आहेत का लबाड आहे.
अहो
बरोबर आहे ना.
आपण ह्याच्या पुढं काय जाऊ शकतो.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर. हा बरोबर ना. हा, कारण गोरे सर ते म्हणले त्यांनी आपला बुंदा मोजला एकोणतीस भरला, एकोणतीस तीस एकोणतीस तीस भरला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावर आम्ही पाच सहा दिवस जाऊन दिलं आणि मग गेलो आम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये बघितलं तर आमचा बत्तीस तेहतीस भरला, एकतीस कुठं बत्तीस म्हणजे चार पाच दिवसाचा फरक असेल, हे सहा सात दिवसाचा फरक असेल.
हम्म. हम्म.
त्यांचा सहा इंच आणि सात इंचाचा फरक पडतोय बुंद्यात.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला ही जी टेक्नॉलॉजी भेटलेली आहे ही एकदम योग्य भेटलेली आणि ही तुम्ही एकदम ह्याचा एंड पण करणार आहे, म्हणजे अर्ध्यात सोडणार नाहीत,
योग्य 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 येड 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 सोडायचं का कारणच नाही ना, सोडायचं
आधी घेऊन ठेवलंय
आधी घेऊन
आधी घेऊन ठेवलं म्हणजे.
तुम्ही.
मी नको म्हणत होतो राहू द्या.
अहो
नाही नाही म्हणली.
आहे की तुम्ही इतरांबरोबर ज्या वेळेस केळी लावली, घरात आपलं मार्गदर्शन घेऊन ठेवलं होतं, पार्ट वेगळा आहे, पण तुमची केळी घरात मार्गदर्शन ठेवून इथं न वापरल्यामुळं सगळ्यांच्या गावाच्या तुलनेत केळी बरोबर होती, गावाच्या का खाली होती?
तुलनेत म्हणजे जिथे प्लॉटवाले यायची मला म्हणजे हसायची लोक, अरे काय त्यांची केळी, म्हणजे शेजारी पाजारी पण माझी काय त्यांची केळी बघतो तू काय करतोय,
केळी आपली एकदम बिघडलेली होती.
एकदम म्हणजे मोडून टाकायचं. म्हणजे मी त्याला म्हणलं आपण काय करू, ह्यातली रोप उपटू आणि तुटाळा करू म्हणलं, म्हणजे जेवढं हे होईल तेवढं एकच प्लॉट हो म्हणलं, पावणे एक एकराचा, दोन दीड पाऊन दोन एकर मोडू आणि एकच एकर ठेवू म्हणलं, रस्ते काढलं तेवढा तेवढं तरी म्हणलं काय करू
हम्म. आणि एकच प्लॉट ठेवू. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही घेतलेल्या ह्या निर्णयामुळं तुम्ही त्या बाकीच्यांच्या सहा जणांची ज्यांची केळी होती त्यांच्या लेवलला तरी आले का नाही आज
ना. आज मी लेवल नाही पण लेवलच्या वर चढे जरा.
त्यांच्यापासून?
हा म्हणजे आपल्या आत्मविश्वासाने नाही, स्वतः आम्ही बापल्या दोघं गेलो सचिन आणि मी, आणि बुंदा मोजून आले.
हा. बुंद मोकळी
आणि ते बी त्या प्लॉटवाल्याला फोन केलं
आमच्या बरोबर आहे.
तुमचं नाही त्या शेतकऱ्यांच्या.
नाही नाही, आम्ही दोघं पण नव्हतो, आमच्या परस्पर केलेला कार्यक्रम आहे तुम्ही तो, की बाबा हे बुंद मोपत्यात तर आपण हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरतोय, तर आपला बुंदा किती आणि त्यांचा किती?
हा तुम्ही तुमचे हा तुमच्या परस्पर तुमचं काय सांग. हा हा तेच ना म्हणलं नाही उद्या आल्या म्हणलं तुम्हाला बोलणार तुम्ही, जर त्यांच्या बरोबर बुंदा तुम्हाला म्हणलं असं काय माझा उपयोग आहे?
हम्म. हम्म, हम्म.
बुंदा त्यांच्या बुंद्यात आणि तुमच्या बुंद्यात गावशात काय फरक नाही ना, पण आपला सहा ते सात इंचाचा बुंदा फरक आहे, कंप्लीट सहा सात इंचाचा फरक आहे.
खरंय. हम्म, हम्म.